नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या चॅनलचं नाव आहे ashvinikaralevlogs. तर बघा, आज आहे बुधवार आणि आज आहे मोठी एकादश, म्हणजे आषाढी एकादश आहे. आणि कोणाकोणाला एकादश आहे ती नक्कीच कमेंट करून सांगा, कारण सर्वांनाच असते, कारण मोठी एकादश वर्षातून एकदाच येते. आणि चला आता आमच्या आंघोळ वगैरे झाली, आम्हाला पण देवाला जायचे, कारण त्यांनी पण येणार होते, पण त्यांना आता भरपूर लांब आहे, 200 किलोमीटर आमच्या अंतरावर आहे, तर त्यांनी पण येणार आहेत, पण त्यांना उशीर होईल यायला, त्यामुळे ते म्हणजे तुम्ही जाऊन या, नंतर पाऊस आणखीन येते. तर आता वाजलेले आहेत बघा 8:30. तर आमचं सगळं आवरले समर्थ साक्षीचं. तर देवपूजा वगैरे झाली, आंघोळ आणि फराळीचं चालू केले मी. मग नंतर आम्हाला देवाला जाऊन, तर मी तुम्हाला दाखवते इकडं. हे बघा, इकडं बटाटे टाकले शाबूसाठी उकडायला. इकडं हे बघा चिप्स तळून घेतलेत, ही शाबूची चकली. इकडं आहेत हे शाबूच्या पापड्या बनवलेल्या आणि शाबू घातला इकडं भिजून, बघू शकता इकडं शाबू भिजू घातलाय. आता इकडे घेतलेत मिरच्या ठेचा बनवण्यासाठी शाबूसाठी. तर देवपूजा पण वगैरे झाली आमची, सगळं काम आवरले, साक्षी आंघोळी झाली, फक्त आवरायचं राहिले बाकी. तर हे बघा देवपूजा पण झाली. आमच्यात काय देव जास्त नाही, तर हे आहे देवाची मूर्ती, विठ्ठल रखुमाईची मूर्ती. चला आता पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर बघा मित्रांनो, झाले आमचं, आता आम्ही चाललोय. तर कुठं जाणार आहेत पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि कुठे गेलात आम्ही ती पण तुम्ही कमेंट करून सांगा, मी काय सांगणार नाही. ते आमचं आवरलंय. तर बघा आता ही भीती घरी न्यायला लागली.
होय आई, ते हे कुठे आहे? रात्री हे बी टाकलं की दोन पुढे.
काढायले ना.
तिकडे ना जरा समोर.
आता खाली पाण्यात करतो.
काय करायचे करा. गाडी मी वापस येईल परत.
कुठून?
बरोबर.
कशाला?
असंच.
आंघोळ करायला? कॅमेरा तिकडे धरून त्या काकाला धरून. हम्म. हम्म. वरचं डोंगर दिसतंय मेलं.
तिथून वाटते दिसायला वाटते तुम्ही.
हम्म? धरणं निघत होते. धरणं.
या एवढी पोरी बघ ना. घ्यायची का?
काही घाण आहे ती घेऊन चल.